श्रीपाद राजम शरण अध्याय तीस श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान निर्माण होईल असं श्रीपाद प्रभूंनी सांगितलं नाथ संप्रदायाप्रमाणे जीव चौसष्ट शाबर तंत्राचा उपयोग करून परमेश्वराशी तादात्म्य पावतो आणि आपला उद्धार करून घेतो नाथ संप्रदायाचे आदि गुरु श्री दत्तात्रय भगवानच आहेत आपणा समोर बसलेले श्रीपाद श्रीवल्लभ हे साक्षात दत्तात्रेयच आहेत बुद्धिबळाच्या पटावर चौसष्ट घरे असतात श्री महाविष्णू श्री महालक्ष्मी बरोबर वैकुंठ लोकात बुद्धिबळाचा डाव खेळतात याचा गूढार्थ असा की चौसष्ट योनीमध्ये असलेल्या निरनिराळ्या जीवांच्या जीवन कलापांचे कर्मफळ आणि त्यांच्या परिणामिक क्रियांचे साक्षात दर्शन घेत त्यांच्या त्यांच्या कर्मफळांच्या आधारावर त्यांच्यावर अनुग्रह करतात दिव्य मानव होण्यासाठी आवश्यक योग्यता मानवाच्या आध्यात्मिक अधिकारावर त्यांच्या उन्नतीचा वेग आधारित असतो प्रत्येक जीवाची दिव्यात्मा होण्याची आकांक्षा असते या मार्गाने वाटचाल करण्यासाठी योग पद्धती मंत्रजप यज्ञ यागादी कर्म धर्म कार्य संपन्न करणं इत्यादी पद्धतींचा अवलंब करून शरीरातील आत्मज्योती प्रकाशमय करावी या प्रकाशावर नाडी शुद्धी अवलंबून असते नाडी शुद्धीच्या स्तरास अनुसरून मानवास निरनिराळ्या शारीरिक मानसिक आध्यात्मिक शक्तीची प्राप्ती होते त्या त्या शक्तींचा विकास झाला म्हणजे साधकानं केलेल्या धार्मिक कर्माला अनुसरून त्यांना दैवानुग्रह प्राप्त होतो श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले शंकर भट्टा भविष्यात माझं महासंस्थान श्री श्रीपीठिकापुरातील माझ्या जन्मस्थानीच निर्माण होईल श्री पीठिकापूर श्याम आणि वायसपूर अग्रहार हे तिन्ही मिळून एक महानगर होईल दर्शन घेण्यास येणाऱ्या भक्तांची मुंग्यांप्रमाणे लागेल अनेक आश्चर्य घडतील वशिष्ठ महामुनींचा अंश घेऊन जन्माला आलेला एक साधक श्रीपाद श्रीवल्लभ संस्थानाचा पुजारी नेमला जाईल त्याच्या बरोबर मी किती दिव्य लीला करेन याचा अंतच नाही क्षणोक्षणी दिव्य लीला आणि दिव्य विनोद हे चालतच राहतील असं बोल श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य केलं ते पाहण्यास सहस्त्रावधी सुद्धा अपुरेच पडतील श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती उज्ज्वल भविष्य होण्यास